नमस्कार, मी साक्षी कीर. आपण पाहतात Maharashtra Police News. Mumbai Jogeshwari येथील मेघवाडी पोलीस स्टेशनतर्फे श्रमिक विद्यालयात दिनांक पंचवीस जून रोजी नशामुक्ती दिनानिमित्त जनजागृती कार्यक्रम राबवण्यात आला. महाराष्ट्र नशामुक्ती मंडळाच्या विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांसोबत नशामुक्ती भारत अभियान राबवण्यात येत आहे. या प्रसंगी विद्यार्थ्यांना व्यसनामुळे होणारे नुकसान आणि व्यसनमुक्तीबाबत माहिती देण्यात आली. तसेच विद्यार्थ्यांनी नशामुक्तीची शपथ घेऊन या अभियानात आपला सहयोग दर्शवला.
सहकार्य करू. आम्ही वचन देतो की आम्ही कोणत्याही हेतूसाठी, कोणत्याही प्रकारे हानिकारक किंवा बेकायदेशीर पदार्थांचे सेवन करणार नाही. आम्ही प्रत्येक व्यक्तीला, विशेषतः तरुणांना प्रोत्साहन देऊ देऊन अंमली पदार्थाच्या दुष्परिणामाबाबत जागरूकता निर्माण करू, जेणेकरून भारतातील तरुणांना अंमली पदार्थ मुक्त जीवन जगता येईल आणि ते समाजाचे रचनात्मक आणि महत्त्वपूर्ण सदस्य बनू शकतील.